बाळ शिवसम्राट सात थराचा प्रयत्न. बाळ शिवसम्राट खार पूर्व. सात थराचा प्रयत्न बाळ शिवसम्राट खार पूर्व. शिवशंभो. पाचवा थर, पाचवा गोविंदा उभा झालेला तो म्हणजे बाळ शिवसम्राट. सहावा थर आणि हा सातवा. सुंदर अशी सलामी बाळ शिवसम्राट खार पूर्व. सुंदर अशी सलामी दिलेली आहे. प्रशिक्षक निखिल. सांताक्रूजचा विघ्नहर्ता, मराठा कॉलनी सांताक्रूजचा विघ्नहर्ता इथे आलेत का? त्यांच्यातले एक प्रतिनिधी त्यांनी मंचकावर यायचे. सांताक्रूजचा विघ्नहर्ता मराठा कॉलनी, मोरया गोविंदा पथक मराठा कॉलनी, त्यांच्यामधील एक प्रतिनिधी त्यांनी मंचकावर यायचे.